पुणे नगर रस्त्यावर नगर रस्त्यावर लगतच असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत कराडी या ठिकाणी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली आणि या आगीमध्ये दीडशे मजूर आणि दलित लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. दीडशे झोपड्या जळून राख झाल्या. पाच वाजता लागलेली आग असतानासुद्धा जवळजवळ दीड तास अग्निशामक दलाचा यंत्र म्हणजे अग्निशामक दल त्या ठिकाणी पोचू शकला नाही आणि तिथल्या स्थानिक लोकांनी आग विझवण्याचा त्यांच्या परीने आटोकाट प्रयत्न केले, पण त्यामध्ये दीडशे कुटुंब हे उद्ध्वस्त झाले, त्यांच्या झोपड्या जळून राख झाल्या. सर्व सामान, पुस्तकं, त्यांचे आधार कार्डपासून रेशन कार्डपर्यंत कागदपत्र हे जळून राख झालेले. त्यामुळे ही लोकं वस्त्रानिशी आहे आणि पाच सहा दिवसाचा कालावधी झाल्यानंतरही कलेक्टर साहेब असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील यांनी या ठिकाणांना भेट दिली नाही, या लोकांना आधार दिला नाही. त्यांनी वेगवेगळी कारणं सांगून या लोकांना मदत करण्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्यांना दुर्लक्षित केलेलं आहे. त्यामुळं आमची महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि कलेक्टर साहेबांना आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या लोकांना आमची विनंती आहे की या लोकांचं तात्काळ पुनर्वसन करावं. यांना नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपये शासनाने देण्यात यावे. दुसरी गोष्ट, या लोकांना याच ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेखाली पक्की घरं बांधून देण्यात यावी आणि या ठिकाणी आग लागली का लावली आणि या ठिकाणच्या मजूर लोकांचं हत्याकांड करण्याचा हा प्रयत्न आहे काय, या संदर्भामध्ये तपास यंत्रणांनी चौकशी करावी. या संदर्भामध्ये सहा तारखेला आम्ही महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर साहेब यांच्या गा कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं संपूर्ण शहरातले आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जर यांनी केलं नाही तर मग आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर लाँग मार्च घेऊन जाणार आहोत.
ठीक आहे.